नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण लाईट मिक्सरचा वापर न करता मस्त स्पेशल असा आंब्याचा रस कसा करायचा ते पाहणार आहोत. आणि आंब्याचा रस काळा पडू नये म्हणून ह्या दोन गोष्टी तुम्ही जर केला तर तुमचाही आंब्याचा रस हा काळा पडणार नाही आणि खास अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मी आंबे घेतलेले आहे, ते अर्धा तास थंड पाण्यामध्ये ठेवलेले होते. तर आता थोडंसं चाकूच्या साहाय्याने वरचा भाग काढायचा आणि अशी जी वरची साल आहे ती काढून घ्यायची. तर अशा पद्धतीनं सगळ्या दोन्ही आंब्याची मी साल काढून घेते. तर मिक्सर किंवा लाईट नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं करू शकता. आणि मिक्सरमध्ये जर आपण रस केला तर थोडा वेळ तसाच बाहेर ठेवला तर थोडासा काळसरपणा येतो, त्यामुळं आंब्याचा रस हा खावासा वाटत नाही. त्यासाठी सुद्धा मी खास अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. तर इथं बघा, मी दोन्ही आंब्याचे छान असे साल काढून घेतलेले आहेत. तर ही चाळण प्रत्येक घरात ही आता पुरणाची चाळण म्हणून ओळखली जाते. तर छोट्या चाळण्या पण असतात ज्यूस गाळाच्या, त्यामध्ये सुद्धा करू शकता. तर मी इथं पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि नुसतं वर घासून घ्यायचा. कितीही आंब्याचा रस करायचा असेल तर तुम्हाला जास्तीचा वेळ लागत नाही. एका आंब्याला अगदी मला 2 ते 3 मिनटं वेळ लागलेला आहे. तर बघा अशा पद्धतीनं आणि एकदम छान असा घट्टसर आंब्याचा रस तयार होतो. आणि ह्या पद्धतीनं जर केला तर आंब्याचा रस काळासुद्धा पडणार नाही, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जर रस केला तर हीट तयार होते आणि थोडंसं गरम झाल्यासारखा आंब्याचा रस होतो, त्यामुळे सुद्धा काळा पडते. तर अशा पद्धतीचे हे आंब्याचा रस आपलं तयार झालेला आहे. तर असंच तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा ह्यामध्ये 3 ते 4 असे बर्फाचे तुकडे टाकून ठेवायचे, त्यामुळे सुद्धा आंब्याचा रस काळा पडत नाही. तर आणि जेव्हा आपण खायला घेतो त्याच्या अगदी 2-3 मिनटं अगोदर साखर टाकायची. साखर टाकून जर आंब्याचा रस ठेवला फ्रीजच्या बाहेर तर तो काळा पडतो, कारण साखरेचं पाणी वितळून तयार होते आणि रसाला कलर असा काळपट तयार होतो. तर तुम्ही बिन साखर न टाकता आंब्याचा रस असाच ठेवायचा. जेव्हा आपण खातो तेव्हा ह्यामध्ये पिठी साखर मिक्स करायची, कारण पिठी साखर लवकर मिक्स होते आणि आपला हा रस आहे तो काळा पडणार नाही. तर ह्यामध्ये तुम्ही थंड पाण्याचा वापर करायचा. अगदी बर्फाचं जे पाणी असते ते किंवा माठातलं थंड पाणी टाकलं तरीही चालेल. आणि जेव्हा आपण खातो त्याच टायमाला ह्यामध्ये साखर टाकायची. ह्या 2-3 टिप्स वापरा, नक्की तुमचाही रस काळा पडणार नाही. आणि ही साधी सोपी अगदी मिक्सर लाईटचा वापर न करता आज आपण आंब्याचा रस बनवलेला आहे अक्षय तृतीया स्पेशल. तर ही रेसिपी कशी वाटली किंवा ही पद्धत कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. असाच व्हिडिओ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.